येवला तालुक्यातील आडगावमध्ये युवा शेतकऱ्यांनी विदेशी हिरव्या रंगाच्या काकडीची लागवड केली आहे. शेतकऱ्यांना काकडीच्या उत्पादनातून 4 लाखांचा नफा झाला. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत एकात्मिक फुल उत्पादक योजनेअंतर्गत काकडीची लागवड करण्यात आली होती. तर या संदर्भात शेतकऱ्यांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
नाशिक जिल्ह्यातल्या येवला तालुक्यातील आडगाव चोथवा येथील एका युवा शेतकऱ्यानं कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली शेडनेटची उभारणी करून या शेडनेटमध्ये पहिलंच पीक काकडी, हिरव्या रंगाची विदेशी वाण असलेल्या काकडीची लागवड केली. कडनं जाणून घेणार आहोत नेमकी शेडनेट उभारणीसाठी खर्च किती आला, काकडी लागवडीसाठी खर्च किती आला आणि आता ही सध्या काकडीचं माहिती त्याकडनं घेणार आहोत. मला सांगा, आतापर्यंत तुम्हाला शेडनेट उभारणी, काकडी लागवडीसाठी किती खर्च आलाय?
नमस्कार, मी राहुल खोकले. शेडनेट उभारणीसाठी आम्हाला 20 लाखाच्या आसपास खर्च आलेला आहे आणि काकडी लागवडीसाठी 1 लाखापर्यंत खर्च आलेला आहे.
आतापर्यंत ही काकडी तुम्ही उत्पादन सुरू झालंय, कुठे कुठे ही काकडीची विक्री करताय?
आतापर्यंत हे नाशिक मार्केटमध्ये विक्री करतो फक्त. दुसरीकडे 1000 कॅरेटपर्यंत विकले गेले.
किती कॅरेट आतापर्यंत विकले गेले आणि साधारण कितीचा नफा तुम्हाला मिळाला यातनं?
आम्हाला 3-3.5 लाखापर्यंत निव्वळ नफा राहिलेला आहे.
यासोबत आपल्यासोबत कृषी सहाय्यक सोनाली कदम देखील आहेत. कृषी विभागाच्या कुठल्या योजनेमार्फत हे शेडनेट मंजूर झालं, तसेच काकडी लागवडीसाठी त्यांनी काय मार्गदर्शन केलं हे पण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या एकात्मिक फलोत्पादन या योजनेमधून यांनी अर्ज करून अर्थसहाय्य मिळवलेलं आहे. 30 गुंठे क्षेत्रावर यांची आपण शेडनेटची उभारणी केलेली आहे. उपविभागीय कृषी अधिकारी निफाड आणि तालुका कृषी अधिकारी येवला यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही शेडनेटची उभारणी करून घेतलेली आहे.
Sudarshan Khillare, Zee media, Yeola.
सध्या रब्बी हंगामातील गव्हाची पेरणी अंतिम टप्प्यात आहे. ज्या शेतकऱ्यांकडे स्प्रिंकलरनं पाणी देण्याची व्यवस्था नाही ते शेतकरी पाटाच्या माध्यमातून पाणी देऊन गव्हाची पेरणी करतायत. याबाबत शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांनी.
रब्बी हंगामातील गव्हाची पेरणी जी आहे ती सध्या अंतिम टप्प्यात आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांकडे स्प्रिंकलरची सोय नाही ते शेतकरी आता पट पाण्याच्या माध्यमातून अशा प्रकारे जे आहे ते गव्हाला पाणी देऊन आपलं पीक जगवण्याचा प्रयत्न करतात. आपण पाहू शकतो, मी सध्या एका शेतामध्ये आलेलो आहे आणि इथे जर पाहिलं तर इथे सध्या स्प्रिंकलर नसल्यामुळे विना स्प्रिंकलरचं जे आहे ते पाणी सध्या शेतकरी वाफ्यांमधून देताना आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. सध्या गव्हाची पेरणी जी आहे ती अंतिम टप्प्यात आहे आणि तुम्ही पटपाणी देऊन गव्हाचं पीक घेता.
आमच्याजवळ पिंकरची व्यवस्था नसल्यामुळे आम्ही आणि ते पेरणी यंत्राच्या अशा पट्ट्या पाडून त्याला बांध घालून असे पाणी सोडून पाणी मुरवल्या जातो. गव्हाला पोषक वातावरण आहे, ते जानेवारी महिन्यापासून थंडीपासून बरं असतो. तर त्याच्यामुळे कास्तकाराला उत्पन्नात भर पडू शकते.
नक्कीच स्प्रिंकलरचं पाणी जरी नसलं तरी पट पाण्यामुळं वातावरण पोषक असल्यामुळं त्याची उत्पन्नात भर पडत असल्याची जी आहे ती प्रतिक्रिया शेतकरी देतात. त्यामुळं विना स्प्रिंकलरची शेती करताना सध्या शेतकरी दिसतात. व्हिडिओ जर्नलिस्ट ऋषिकेश हरडेसह मी अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, अमरावती.
वाशिममध्ये वातावरण बदलामुळे कपाशी पिकावर विविध रोगाचा प्रादुर्भाव निर्माण झाला. कपाशीवर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानं मोठ्या प्रमाणात कपाशीचं झाड वाळून जात आहे. यामुळे हतबल झालेल्या शेतकऱ्यांनी 5 एकर उभ्या कपाशी शेतात गुरं सोडली आहेत. तर सरकारनं आर्थिक मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सरकारच्या अटी शर्तींचा फटका कोकणातील भात उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय. केंद्रावर सातबारा उतारा असल्याशिवाय शेतकऱ्यांकडून भात खरेदी केली जात नाहीये. पर्यायानं त्यांना खाजगी दलाल, व्यापारी यांना भात विकावा लागतोय. तिथं खूपच कमी भाव मिळत असल्यानं त्यांची पिळवणूक होते. त्यात व्यापाऱ्यांकडून पिळवणूक होत असल्यानं इथला शेतकरी मेटाकुटीला आलाय. सरकारनं या अटी शर्ती शिथिल कराव्यात अशी मागणी होते.
हमीभाव केंद्रामध्ये तुमचा सातबारा तुमच्या नावे आहे का? तर सातबारा जो आहे तो मूळ शेतकऱ्याच्या नावे नसल्यामुळं त्या ठिकाणी ही जी अट आहे ती शासनाने रद्द करावी. खाजगी ठिकाणी गेल्यानंतर क्विंटलला 1000 ते 1200 रुपये दर मिळतो आणि तो काही परवडण्यासारखा नाही आहे. तेव्हा शासनाने याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा.
राज्यात ऊस कारखानदारी सुरू होऊन 2 महिने झाले तरी अद्याप कोणत्याही कारखानदारांनी अपेक्षित ऊसाचा दर जाहीर केला नाही. याविरोधात सातारा शेतकरी आक्रमक झालेत. ऊस दर जाहीर न झाल्यास सोमवारपासून आंदोलन करणार असल्याचा इशारा बळीराजा शेतकरी संघटना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दिला.
सोमवारी जर ऊस दर जाहीर नाही झाला तर महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्व पक्षीय शेतकरी संघटना मिळून मंगळवारी रस्ता रोको चक्काजामचं नियोजन करणार आहे. या ठिकाणी आपल्या मार्फत सांगतो, गंडवायचं तर किती गंडवायचं शेतकऱ्याला? लाडकी बहीण आमचीच आहे. लाडक्या बहिणीला बिन मागता, बिन अर्ज करता, बिन मोर्चा करता रुपया कधी मागितला नाही. तिला 2-2 हजार रुपये, 2100 रुपये द्यायला लागले, देऊ देत, त्याला विरोध नाही. पण आम्ही 22 वर्ष झाले रस्त्यावर वराडतोय, बोंबालतोय. आमच्या शेतकऱ्याची दिवाळी फुकट तशीच गेली. रुपया 100 रुपये सुद्धा आमच्या खात्यावर जमा केला नाही.
आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा एकदा साखर कारखानदार सर्व शेतकरी संघटना सातारा जिल्ह्यामध्ये कार्यरत असलेल्या यांची एक संयुक्त बैठक आज आयोजित केली होती. परंतु आजही कोणत्याही निर्णय न होता आज ही बैठक स्थगित झालेली आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी स्वतः विनंती केलेली आहे की सोमवारपर्यंत परत एकदा मीटिंग तुमची बोलवतो. त्यांना कारखानदारांना सांगितले सोमवारी कुठलीही काही न सांगता तुम्ही 100% दर जाहीर करायचा आहे.
नागपुरातील हिवाळी अधिवेशनात सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असल्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलं होतं. त्यामुळे ते आश्वासन पूर्ण करण्याची वेळ आली असल्याचं शेतकऱ्यांनी म्हटलंय.
कापूस लावलेला होता. कापूस ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं बाबा ते भाव वाढेल आणि कर्जमुक्तीचं असं विषय आश्वासन दिलं होतं. ते आता त्यांचं अधिवेशन चालू आहे, तर आता त्यांचा काय निर्णय आहे ते आम्ही पाहतोय, पण ते आता निर्णय देतील का देतील नाही देतील का त्यांनाच माहिती. पण ते मला त्यांचं असं वाटतं ते बाबा निर्णय द्यायला पाहिजे, शेतकऱ्यांना काहीतरी न्याय मिळायला पाहिजे.
सध्या बाजारात संत्र्यांच्या दरात वाढ झाली आहे. किरकोळ बाजारात संत्र्याला 100 रुपये किलोचा भाव मिळतोय. दरम्यान पुढील काळात संत्र्यांच्या मागणीत आणखी वाढ होण्याचा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केला. पंढरपूरच्या माळशिरस तालुक्यात शेतकऱ्यांसाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय. निमगाव इथं केशर आंबा उत्पादकांसाठी कार्यशाळा घेण्यात आली आहे.
आणि ते सगळे शिकवायचं, लोकांना सांगायचं सगळं त्यावेळेला. आता सगळं मीच ते सांगतो सगळं याच्यामध्ये.
यामध्ये या काळात आंब्याची काळजी व्यवस्थापन यावर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे.
आता आपण सुरुवातीला येऊया. तुम्ही आता मला एक सांगा, तुमच्याकडे नवीन बागा लावायला किती लोक
पीक पाणी पॉवर्ड बाय.
नेचर केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.
Zee 24 taas.